त्यांचा काव्यसंग्रह प्रसिद्ध होणार आहे. शालेय जीवनात मराठी विषयात विशेष प्रावीण्य मिळवले असून अखिल मुंबई शालेय लघुकथा स्पर्धेत विजय तेंडुलकर आणि शना नवरे यांच्या समीक्षेत त्यांना तिसरा क्रमांक मिळवला आहे. ते ललित लेखनही करतात. सायन येथील मराठी भाषा संवर्धन केंद्राचे ते संयोजक आहेत आणि मराठी साहित्याच्या संवर्धनासाठी त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. तर एकदा टाळ्या होऊन जाऊ द्यात. अतिशय सुंदर असं गौरवगीत त्यांनी सादर केलं आहे. हार्दिक अभिनंदन सर. तर त्यांच्या कवितेत त्यांनी जे सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेचे ब्रीद होते आणि हे केवळ शब्द नव्हे तर अस्पृश्यांच्या दुःख निर्मूलनाचा आणि स्वाभिमान जागृत करणारा मूलमंत्र आहे. या ब्रीदवाक्याच्या प्रेरणेतून केवळ असंख्य पिढ्याच घडल्या नाहीत तर आजही संपूर्ण भारतीय समाजासाठी ते दिशादर्शक ठरत आहेत. त्यामुळे एकदा टाळ्या होऊन द्यात संजीव उंडाळकरांसाठी. आणि पुढील काव्यपुष्प अर्पण करण्यासाठी मी बोलवते सुचिता खाडे यांना. आणि त्यांचा परिचय असा आहे की त्या नवी मुंबईतील कवयित्री शिक्षिका असून 26 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. 2016पासून त्या कविता लेखन करत असून मुक्त छंद, छंदबद्ध कविता आणि गझल लिहितात. त्या अस्तित्व शिक्षण संस्थेच्या सचिव आणि अस्तित्व कलाकौशल्य प्रशिक्षण केंद्राच्या संचालिका आहेत. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध उपक्रम राबवतात. साहित्य व सामाजिक कार्यात त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. तर मी सुचिता खाडे यांना आमंत्रित करते.
धन्यवाद ताई. स्वतःची वाचा बंद ठेवून जिने सोसले कष्ट अपार, स्वतःची वाचा बंद ठेवून जिने सोसले कष्ट अपार, रमाईला वंदन करते त्याग जिचा अपरंपार, रमाईला वंदन करते त्याग जिचा अपरंपार. मानवतेचा संदेश देणारे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मानवतेचा संदेश दिला त्या विचारांची प्रेरणा घेऊन रचना लिहिली आहे आणि रचना सादर करते. कवितेचे शीर्षक आहे मानवता. जगाला शहाणे करण्यापेक्षा, जगाला शहाणे करण्यापेक्षा तू स्वतः हो बुद्ध, जगाला शहाणे करण्यापेक्षा तू स्वतः हो बुद्ध. चळवळ, आंदोलन, मोर्चे, संग्राम होणार नाहीत कधीच युद्ध, होणार नाहीत कधीच युद्ध.
तलवारीला धार करण्यापेक्षा, तलवारीला धार करण्यापेक्षा अहंकाराला बोथट कर. तलवारीला धार करण्यापेक्षा अहंकाराला बोथट कर. मान अपमान शिव्या शाप अविचारांची टाकू नकोस भर. मान अपमान शिव्या शाप अविचारांची टाकू नकोस भर. अपेक्षांची गर्दी वाढवण्यापेक्षा, अपेक्षांची गर्दी वाढवण्यापेक्षा गरजांची यादी कमी कर. अपेक्षांची गर्दी वाढवण्यापेक्षा गरजांची यादी कमी कर. मालमत्ता, पैसा, सोनं, नाणं कितीही जमवलीस धनसंपदा, शेवटी रिकामेच दोन्हीही कर, शेवटी रिकामेच दोन्हीही कर. आणि माणुसकीला गाडण्यापेक्षा, माणुसकीला गाडण्यापेक्षा माणूस होऊन जगणं शिक. माणुसकीला गाडण्यापेक्षा माणूस होऊन जगणं शिक. लौकिक, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, सत्ता यांची मागू नकोस भीक, यांची मागू नकोस भीक. लाचार होऊन जगण्यापेक्षा, लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वाभिमानाची भाकर तोड. लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वाभिमानाची भाकर तोड. आणि त्यातूनही भूक जाण दुसऱ्याची, अर्धी देऊन नाती जोड. त्यातूनही भूक जाण दुसऱ्याची, अर्धी देऊन नाती जोड. शेवटच्या चार ओळी कवितेचा सार आहे, जीच आपली मानवता कविता आपल्याला संदेश देते. अस्त्रांचा घटक होण्यापेक्षा, अस्त्रांचा घटक होण्यापेक्षा हो लेखणी भीमाची. अस्त्रांचा घटक होण्यापेक्षा हो लेखणी भीमाची. हजार शस्त्रे पडतील गळुनी, दे शिकवण मानवतेची. हजार शस्त्रे पडतील गळुनी, दे शिकवण मानवतेची. हजार शस्त्रे पडतील गळुनी, दे शिकवण मानवतेची. धन्यवाद.